तर आज कुर्ला LTT या मार्गावर गुडघाभर पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. प्रवाशांचे त्यामुळे प्रचंड हाल झाले आणि अशा या साचलेल्या पाण्यातून मार्ग काढत प्रवाशांना आपलं इच्छित ठिकाण गाठावं लागत होतं, स्टेशन गाठावं लागत होतं. मुंबईतल्या पावसामुळे कुर्ला ते लोकमान्य टिळक टर्मिनस रोडला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं, रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं आणि या पाण्यामधून अशा प्रकारे प्रवाशांना वाट काढावी लागत होती. तर या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत काल रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या एक तासापासून पावसाने थोडी विश्रांती जरी घेतलेली असली तरी जो सकाळपासून पडत होता पाऊस, त्या पावसामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळते. मी आहे आता कुर्ला या ठिकाणी आणि कुर्ला ते लोकमान्य टिळक टर्मिनसकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळते आहे. जे कुर्ल्यावरून प्रवासी लोकमान्य टिळक टर्मिनसकडे जातात ते याच रस्त्याचा वापर करतात आणि याच रस्त्यावर जवळपास गुडघाभर पाणी साचल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच पाऊस असले की या ठिकाणी नेहमीच पाणी साचते आहे. थोडा जरी पाऊस मोठ्या प्रमाणात पडला तर पाणी साचते आणि याच पावसाच्या पाण्यातच अनेक प्रवासी जे आहेत ते प्रवास करतात. लोकमान्य टिळक टर्मिनस ते कुर्ला किंवा कुर्ला ते लोकमान्य टिळक टर्मिनस असा हा जवळचा रस्ता असल्यामुळे या रस्त्याचा वापर करतात आणि या ठिकाणी आजही मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश वाडणे, Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.
Zee 24 Taas.